नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघता येतील. तसेच त्या जागा विकतसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी टायटल क्लिअर असलेली शेत जमीन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. टोटली हा 70 गुंठ्याचा प्लॉट आहे, पण या ठिकाणी तुम्हाला 20 गुंठे भात शेती फक्त 12 लाख रुपयामध्ये आम्ही देणार आहोत आणि थोडंफार किमतीमध्ये कमी करून ही जागा तुम्हाला आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तर नक्कीच मंडळी या जागेला भेट द्या. भात शेतीचे 20-20 गुंठ्याचे 2 प्लॉट या ठिकाणी अवेलेबल आहेत. टोटली या ठिकाणी 40 गुंठे जागा विकणे आहे. टोटली 70 गुंठ्याचा प्लॉट आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता, या ठिकाणी 70 गुंठेच्या जागेमधील 40 गुंठे जागा विकणे आहे, त्यामधील 20 गुंठे भात शेतीचा सातबारा तुम्ही या ठिकाणी आपल्या नावे करून घेऊ शकता. अशी ही शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. गाव वस्तीमध्ये, भर गाव वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेला प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये जाणारा जो डांबरी रोड आहे त्या रोडला कनेक्टेड असलेली ही शेतजमीन आहे. या ठिकाणी आजूबाजूला मराठा समाजाची वस्ती आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या शेजारी आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीचं नळपाणी योजनेचं पाणी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. तसेच बोरवेल कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला 50 ते 60 फुटावर पाणी मिळू शकतं. बोरवेल खोदण्यासाठी तुम्हाला जी पण मदत हवी ती या ठिकाणी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. या ठिकाणी जमिनीमध्ये पाण्याचा जो बिंदू आहे तो आपण या ठिकाणी, म्हणजे पाण्याचा जो पॉईंट आहे तो आपण या ठिकाणी इलेक्ट्रिक जे सर्वेअर असतात, जे GPS सिस्टमद्वारे या ठिकाणी पाणी चेक करून तुम्हाला हमखास पाणी या ठिकाणी मिळणार आहे. पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. लाईट आहे, पाणी आहे, रोड आहे. तसेच स्कूल, कॉलेजेस किंवा किराणा मालाचं दुकान आपल्या प्लॉटच्या शेजारी एक स्कूल आहे, त्या ठिकाणी 10वीपर्यंत शिक्षण मुलांना त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तसेच किराणा मालाचं दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचं सामान त्या ठिकाणी मिळू शकतं. तसेच इतर दवाखाना आहे, तो पण आपल्या प्लॉटच्या शेजारीच आहे. हे दवाखानासुद्धा आपल्या प्लॉटच्या शेजारी आहे. लाईट कनेक्शन आहे, किराणा मालाचं दुकान आहे, 10वीपर्यंत शाळा या ठिकाणी जवळपास आहे. आणि तसेच या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ जी आहे, देवरुख बाजारपेठ आहे, ती आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 7 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. तर मंडळी, अशी शेत जमीन क्वचितच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन विकत घेऊन तुम्ही या ठिकाणी छोटंसं कौलारू घर बांधू शकता, एखादं छोटंसं फार्म हाऊस तुम्ही या ठिकाणी बांधू शकता आणि आपलं स्वप्नातील गावाकडे राहण्याचं स्वप्न जे असतं ते या ठिकाणी तुम्ही पूर्ण करू शकता. अशी ही शेत जमीन या ठिकाणी मातीचा प्लॉट, महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण लाल मातीचा प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर मंडळी, सिंगल मालकीची जागा आहे, एकच मालक आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तर मंडळी, ही जागा घेताना तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये आम्ही शेतकरी दाखला बनवून देतो. 28,000 रुपयामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी बनवून दिला जाईल. तर मंडळी, मध्य प्रदेशचा जो शेतकरी दाखला आहे या ठिकाणी तुम्हाला बनवून दिला जाईल. नक्कीच मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच माझा हा जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि येणारे सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ नक्कीच बघायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया.